नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती हे यूट्यूब चॅनल. तर तुम्ही सगळे जण आतुरतेने वाट पाहत असाल नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची. आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. आठवा हप्ता ₹4000 मिळणार की ₹2000? पैसे कधी जमा होणार, कोणाला मिळणार, कोणाला नाही, स्टेटस कसा चेक करायचा आणि महत्त्वाचे नवीन सरकारी अपडेट्स. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमो शेतकरी योजना थोडक्यात. नमो शेतकरी महा सन्मान योजना ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे. या योजनेत राज्य सरकारकडून ₹6000, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचे ₹6000, म्हणजेच एकूण ₹12,000 दरवर्षी. 3 हप्त्यांमध्ये पैसे थेट खात्यावर जमा. आत्तापर्यंत 7 हप्ते अनेक शेतकऱ्यांना मिळाले आहेत. आता सगळ्यांचे लक्ष आहे आठव्या हप्त्यावर. आठवा हप्ता वजा ₹4000 की ₹2000? आता सगळ्यात मोठा प्रश्न, आठवा हप्ता नेमका किती मिळणार? याबाबत सोशल मीडियावर अनेक अफवा फिरत आहेत. काही म्हणतात ₹4000, काही म्हणतात ₹2000. चला स्पष्ट करूया. नमो शेतकरी योजनेचा एक हप्ता बरोबर ₹2000, PM किसानचा एक हप्ता बरोबर ₹2000. जर दोन्ही हप्ते एकाच वेळी जमा झाले, खात्यावर ₹4000 जमा होतात. पण फक्त नमो शेतकरीचा आठवा हप्ता आला, फक्त ₹2000 मिळतात. त्यामुळे ₹4000 मिळणार की नाही हे PM किसान हप्ता एकत्र येतो का यावर अवलंबून आहे. आठवा हप्ता कधी येणार? 2026 साठी महत्त्वाची अपडेट. शासनाच्या माहितीनुसार आठवा हप्ता फेब्रुवारी ते मार्च 2026 दरम्यान अपेक्षित आहे. मात्र eKYC, आधार लिंक, बँक खाते DBT active हे सगळं पूर्ण असेल तरच पैसे येतील. काम अपूर्ण असेल तर हप्ता अडकू शकतो. कोण पात्र आहे? पहाटेचे 5:30 ते सकाळचे 6:30. पात्रता: महाराष्ट्रातील शेतकरी, 7/12 उतार्यावर नाव, PM किसान योजनेचा लाभार्थी, आधार, बँक लिंक, eKYC पूर्ण. अपात्र कोण? सरकारी कर्मचारी, करदाते शेतकरी, अपूर्ण कागदपत्रे. स्टेटस कसा चेक करायचा? तुमचा आठवा हप्ता येणार की नाही हे कसं तपासायचं? PM किसान वेबसाईटवर जा, बेनिफिशरी स्टेटस वर क्लिक करा, आधार नंबर, मोबाईल नंबर टाका, OTP टाका, स्टेटस पहा. जर PM किसान स्टेटस ओके असेल, नमो शेतकरी हप्ता येण्याची शक्यता जास्त. हप्ता अडकला असेल तर काय करावे? जर पैसे आले नसतील तर जवळच्या CSC सेंटरला भेट द्या, eKYC update करा, आधार, बँक लिंक तपासा, तालुका कृषी कार्यालयात चौकशी करा. लवकर दुरुस्ती केली तर पुढील हप्त्यात पैसे मिळू शकतात. निष्कर्ष अधिक शेवट. आठवा हप्ता बरोबर ₹2000 निश्चित.
PM किसान सोबत आला ₹4000 खात्यावर जमा. अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत अपडेटसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. Call to action. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, तुमचा प्रश्न कमेंटमध्ये विचारा. जय जवान, जय किसान.